की शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपलं सरकार या ठिकाणी देणार आहे. सात बारा कोरा करण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून करायचं आपण ठरवलं आहे. आणि म्हणून बंधू भगिनी.
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व अशा बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून रोज ठळक बातम्या या चॅनलवरती मिळतील. शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाची बातमी, हरभरा गहू काढणीसाठी शेतकऱ्यांची धावपळ, वातावरणामुळे तळेगाव परिसरातील शेतकरी आले चिंतेमध्ये. सध्या स्थितीला शेतकऱ्यांचे काही ठिकाणी नुकसान देखील झालेले आहे. सध्या स्थितीला उन्हाची तीव्रता देखील मोठ्या प्रमाणात. मोठी बातमी, लाडक्या बहिणी तुपाशी निराधार मात्र उपाशी. गेवराई तालुक्यातील निराधारांचे मानधन रखडले, लाभार्थी मानधनाच्या प्रतीक्षेमध्ये पाहायला मिळत आहेत. लिपिकच्या कारणामुळे लाभार्थी त्रस्त असल्याची माहिती. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर, सुधीर मुनगंटीवार यांनी दिली माहिती. आता शेतकऱ्यांची येत्या दोन दिवसातच कर्जमाफीचा निर्णय लवकरच आता जाहीर होणार असल्याची माहिती आता महायुती सरकारमधील नेत्यांनी दिलेली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांचे कर्जमाफी होणार असून आता शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. शेतकरीचे एक आधार म्हणून आपल्याला पाहायला मिळत असतो असे देखील ते म्हटलेले आहेत. ते काय म्हटलेले आहेत त्यांचं भाषण तुम्ही एकदा नक्कीच ऐका.
पर्यंत मर्यादित आलाय. शेतकऱ्यांना सर्वात मोठी मदत ही शासनाच्या वतीने करावयाची असेल तर ती कर्जमुक्तीची आहे. त्याला पुन्हा एकदा या बोझ्यातून मुक्त केलं पाहिजे, या ओझ्यातून मुक्त केलं पाहिजे. आणि खरं तर आपण राज्य सरकार.
राहता बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार पाचशे रुपयांचा दर मिळतोय. राहता बाजार समितीमध्ये शुक्रवारी कांद्याला जास्तीत जास्त दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल प्रमाणे भाव मिळालेला आहे. सध्या स्थितीला कांद्याच्या दरात थोडीशी सुधारणा. महत्त्वाची बातमी, कृषी दमदार उद्योगात माघार. राज्याच्या आर्थिक पाहणी अहवालातील वास्तव्य अर्थव्यवस्था वृद्धीवर सात पॉईंट तीन टक्के अपेक्षित आहे. राज्यावरील कर्ज सात पॉईंट ब्याऐंशी लाख कोटी रुपयांप्रमाणे आहे. महत्त्वाची बातमी, लाडक्या बहिणींसाठी लाडक्या बहिणींचा हिरमोड, तीन हजार नव्हे एक हजार पाचशे रुपयेच बँक खात्यात आले. दूध अनुदान रखडले, शेतकऱ्यांचे एकशे बावन्न कोटी अजूनही थकले असल्याची माहिती. लवकरात लवकर एकशे बावन्न कोटी शेतकऱ्यांना देण्याची मागणी. एक कोटी चौतीस लाख ग्राहकांना मोफत वीज, देवेंद्र फडणवीस सरकारचा मोठा निर्णय. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पीक विमा कर्जमाफी मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे पुढे सांगितली आहेत. शेतकरी मित्रांनो, आठवड्याच्या आत ई केवायसी न केल्यास मोफत धान्य होणार आहे बंद. मोफत धान्य पाहिजे असेल तर ई केवायसी लवकर करा. सोयाबीनच्या दराला लागली उतरती कळा, नाफेडच्या केंद्रावर वाढली गर्दी. सध्या स्थितीला सोयाबीनच्या पडत्या दराने शेतकरी नाराज. कायद्यापुढे कोण मोठ्या बापाचा नाही अजित पवार, तर उद्योगांना त्रास देणाऱ्यांवर आता मकोकाची कारवाई होणार असल्याचं फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. मोठा निर्णय. महत्त्वाची बातमी, लाडक्या बहिणींना दोन हजार शंभर रुपये देण्याचं नियोजन सुरू अखेर झालेलं असून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत खुशखबर आलेली आहे. अशी अपडेट राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिली.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. दूध अनुदान रखडले एकशे बावन्न कोटी, मात्र आता शेतकऱ्यांना पीक नुकसान भरपाई मिळणार असून यामुळे दिलासा मिळणार आहे. तसेच एकशे बावन्न कोटी दुधाचे अनुदान देखील आता लवकरच मिळण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. आता सध्या स्थितीला शेतकऱ्यांना हे तर मिळणारच, मात्र पीक विमा नुकसान भरपाई संदर्भात महत्त्वाची बातमी म्हणजे आता नऊ जिल्ह्यामध्ये हे पैसे आता वाटप होणार आहे. ते नऊ जिल्हे कोणते आहेत, त्या जिल्ह्यांची नावे या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमचा जिल्हा कमेंट करून व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच पीक विमा नुकसान भरपाईसाठी सरकारची अखेर मंजुरी. मोठी बातमी, तिजोरीवर कल्याणकारी योजनांचा आहे भार. आर्थिक पाहणी अहवाल आर्थिक विकास दर सात पॉईंट तीन टक्के राहण्याचा अंदाज आहे. राज्य दरडोई उत्पन्नात वाढ, कृषी क्षेत्राचा हातभार पाहायला मिळत असून कृषी क्षेत्रामुळे राज्य हे चांगल्या स्थितीत असल्याची देखील माहिती मिळत आहे. तिजोरीवर कल्याणकारी योजनांचा देखील मोठा भार सुरू आहे. सोयाबीन उत्पादकांसाठी महत्त्वाची बातमी, लक्ष देऊन ऐका. आता जर तुम्हाला सोयाबीनमध्ये भरघोस उत्पन्न मिळवायचे असेल तर इनोवेज एकशे आठ ही सोयाबीन व्हरायटी एकदा नक्कीच घेऊन बघू शकता. भरघोस उत्पन्न तर मिळते, त्यातली त्यात कमी रोगराईला बळी पडणारी एकमेव ही व्हरायटी पाहायला मिळत आहे व तसेच पिवळा रोग अशा प्रकारचे रोग येतात त्याचा कोणताही प्रभाव या व्हरायटीवर पडणार नाही. त्यासाठी तुम्ही इनोवेज एकशे आठ ही सोयाबीन व्हरायटी नक्कीच घेऊन बघू शकता. जिल्हा यवतमाळ येथील मोठे शेतकऱ्यांचा विश्वास. महत्त्वाची बातमी, ज्वारीच्या चाऱ्याला प्रति शेकडा अडीच हजार रुपयांचा दर. उन्हाळ्याच्या झळा महागाईमुळे शेतकरी पशुपालक हवालदिल. सद्यस्थितीची स्थिती. राज्यभरातील सत्तर टक्के वीज ग्राहक होणार बिलमुक्त, मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा. शेतकऱ्यांनाही वर्षभर वीज उपलब्ध होणार. कार्बन उत्सर्जनात पंचवीस टक्के कपात पाहायला मिळत आहे. सद्यस्थितीला राज्यभरातील सत्तर टक्के वीज ग्राहक हे आता बिलमुक्त होणार असल्याची माहिती फडणवीस यांनी दिल्याने चांगला दिलासा मिळतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. कोणत्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे वाटप होणार आहे ते पाहायला मिळेल व कर्जमाफी आता नेमकी किती तारखेला फिक्स तारीख झालेली आहे ते तुम्हाला पाहायला मिळेल. किती लाखांपर्यंत कर्जमाफी होईल ते देखील पाहायला मिळणार आहे व कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये तुम्हाला नक्कीच सांगायचे आहे व एक लाईक नक्की करू शकता. सध्या स्थितीला पीक विमा नुकसान भरपाईचे हे पैसे नागपूर, अमरावती या जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यात पडणार असून या ठिकाणी शंभर कोटींहून अधिकची रक्कम पाहायला मिळू शकते. या ठिकाणच्या सर्व भागातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे जमा होणार आहेत. तसेच अजून इतर जिल्ह्यांची अपडेट देखील आपण पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. नागपूर व अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट ही रक्कम आता डीबीटीच्या माध्यमातून वर्ग केली जाणार असल्याची माहिती मिळते. महत्त्वाची बातमी, नाशिकमध्ये पीएम किसानचा मोठा घोटाळा, बोगस एकशे एक्क्याऐंशी बांगलादेशी लाभार्थी उघड. सद्यस्थितीला नाशिकमध्ये पीएम किसान योजनेमध्ये मोठा घोटाळा झालेला असून बोगस एकशे एक्क्याऐंशी बांगलादेशी लाभार्थी उघड झालेले आहेत. ही एक सर्वात महत्त्वाची बातमी म्हणावं लागेल. पीएम किसान योजनेमध्ये मोठा घोटाळा उघड. शेतकऱ्यांच्या भाववाढीच्या आशा, पण कापसाच्या साठवणीमुळे आरोग्य धोक्यात पाहायला मिळत असून सद्यस्थितीला कापसाचा दर वाढेपर्यंत कापूस ठेवायचा आहे, मात्र रोगराईचा प्रमाण जास्त असल्यामुळे ही स्थिती नाही.
लासूरचा कांदा इंदूरच्या बाजार समितीमध्ये दोन महिन्यात दहा ट्रक कांदा इंदूरला. लाल कांद्याची मागणी वाढली. शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ. पाच वर्षामध्ये सरासरी वीस लाखांचे उत्पन्न होत असल्याची माहिती. अंबादास दानवेंचा मोठा दावा, पीक विम्यावर केला त्यांनी हल्लाबोल. पीक विम्यावर त्यांनी हल्लाबोल केलेला असून मुनगंटीवारांनी धान अनुदानावर निशाणा साधलेला आहे. सध्या सद्यस्थितीला पाहायला गेलं तर विधान परिषदेमध्ये विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सौर कृषी पंप योजना, सिंचन, पीक विमा आणि दुष्काळ अनुदानावरून सरकारवर टीकेची झोड उठवलेली आहे. लवकरात लवकर पीक विमा देण्याची मागणी त्यांनी सरकारपर्यंत केली. वीस लाख घरांना देणार मोफत सौर ऊर्जा, मुख्यमंत्री फडणवीस यांची ग्वाही. आता ग्रामीण भागातील रस्ते काँक्रीटचे करणार, भुयारी मेट्रोची दिली जाईल डेडलाईन, शक्तीपीठ मार्ग करणारच असं देखील सांगितलेलं आहे व नंबर प्लेट दर तुलनेत कमी असल्याची माहिती आहे व सोयाबीन विक्रीसाठी आता खरेदी देखील पाहायला मिळणार आहे. सोयाबीनची विक्रमी खरेदी देखील राज्यात झाली आहे. शेतकऱ्यांची चिंता मिटली, लवकरच आता खुशखबर, कर्जमाफी होण्याची शक्यता सुधीर मुनगंटीवारांनी दिली आहे माहिती. मोठी खुशखबर ही राज्यातील शेतकऱ्यांसाठी आलेली आहे. आता सुधीर मुनगंटीवार हे काय म्हटलेले आहेत ते तर तुम्ही आता मागे पाहिलंच असेल. तसेच तुमचा कोणता जिल्हा आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा व तुमच्या जिल्ह्यात कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, हो किंवा नाही कळवायचे आहे. सध्या स्थितीला आता कर्जमाफी ही शेतकऱ्यांची होणार असल्याचीच अपडेट म्हणावं लागेल, कारण की आता लवकरच हा निर्णय होणार असल्याची माहिती त्यांनी दिलेली असून आता राज्यातील लाखो करोडो शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये कर्जमाफी होणार असल्यामुळे राज्यभरातील शेतकरी आता उत्सुक झालेले आहेत. ही एक आनंदाचीच बातमी. शेतकरी मित्रांनो, कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांची तुलना भिकाऱ्यासोबत करून अपमान केला असं जे आहे ते आरोप लगावलेला आहे. कृषी मंत्र्यांनी थेट शेतकऱ्यांची तुलना भिकाऱ्यासोबतच केली असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे व तसेच आता कोकाटे यांनी देखील मागालच्या वेळेस सांगितलेलं असून त्यांचे म्हणणे अशा प्रकारे नव्हते ते असे देखील म्हटलेले आहे. शेतकरी मित्रांनो, याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कृषी मंत्र्यांनी असं करायला हो पाहिजे होतं का, म्हणायला पाहिजे होतं का ते देखील सांगा. महत्त्वाची अपडेट आहे सर्वात म्हणजे एकंदरीत जर विचार केला तर आता एक खुशखबर देखील शेतकऱ्यांसाठी आलेली आहे. पीक विम्याबाबत, नुकसान भरपाई निर्णयाबाबत ती आपण या व्हिडिओ माध्यमातून पाहणार आहोत. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तसेच चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. आतापर्यंतच्या केंद्र व राज्याच्या कर्जमाफी योजनेतून किती वेळा झाली कर्जमाफी, आता पुन्हा एकदा कर्जमाफी होत आहे व याच्या आधी किती वेळा झाली ते जर पाहायला गेलं तर आता याच्या वेळा देखील दोन वेळेस कर्जमाफी झाल्याचं पाहायला मिळत आहे. राज्य शासनाने कर्जमाफीचे दाखवलेले आश्वासन हे लवकरच पूर्ण करणार असल्याची माहिती मिळत आहे. तसेच कर्ज परतफेडीची मानसिकता कमी झाली असल्याचं देखील काही ठिकाणी दिसून येत होतं. मात्र आता आमदारांनी मोठे संकेत दिलेले आहेत. महायुतीच्याच नेत्यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी संदर्भातचा निर्णय अधिवेशनात आता दोनच दिवसात होईल अशी माहिती आलेली आहे. त्यामुळे काळजी करू नका. आता कर्जमाफीबाबत आनंदाची बातमी शेतकऱ्यांना.
महत्त्वाची अपडेट आहे राज्यातील शेतकऱ्यांसाठी. शेतकरी मित्रांनो, कापसाच्या दरामध्ये दिवसेंदिवस वाढ होण्याऐवजी घसरणच वाढ किंवा होणार, शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न उपस्थित. लवकरात लवकर कापसाला चांगला दर सरकारने तरी द्यावा अशी मागणी जोर धरू लागली. शेतकरी मित्रांनो, हमीदराने हेक्टरी नऊ क्विंटल तूर खरेदी. नांदेड जिल्ह्यातील किमान आधारभूत किमतीमध्ये खरेदी योजनेअंतर्गत एन सी एफ च्या माध्यमातून पणन महासंघ विदर्भ सहकारी पणन पाहायला मिळत असून हमीदराने नऊ क्विंटल तूर खरेदी झाली. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला, महत्त्वाच्या बातम्या पाहायला मिळतील. एक महत्त्वाचे अपडेट म्हणजे ठिबक शेततळे अवजारे अनुदानाला सरकारची कात्री, पीक विम्याची तोकडी भरपाई. सरकारच्या कृषी अनुदान योजनेच्या मोठे कपात झाल्याने शेतकऱ्यांसमोर नवे आर्थिक संकट उभे राहिलेले आहे. ठिबक सिंचन, शेततळे आणि शेती अवजारांसाठी सध्या स्थितीला कात्रीच पाहायला मिळत आहे का, असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. याचा देखील लाभ शेतकऱ्यांना लवकर द्यावा. महत्त्वाची बातमी सोयाबीनच्या दरासंदर्भात. बीड या बाजार समितीमध्ये सोयाबीनला जास्तीत जास्त चार हजार रुपयांपर्यंतचा बाजारभाव मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर कमीत कमी दर चार हजार रुपयांपर्यंत आहे. सरासरी दर चार हजारच तर आवक या ठिकाणी वीस क्विंटलपर्यंत आलेली होती. आवकेमध्ये घटच आपल्याला दिसून येत आहे गतवर्षीच्या तुलनेत ही परिस्थिती. शेतकरी मित्रांनो, या होत्या आजच्या ठळक बातम्या. अजून एक कर्जमाफी संदर्भातील महत्त्वाची अपडेट, पीक विमा नुकसान भरपाई कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार ती अपडेट या चॅनलवरती तुम्हाला पुढील व्हिडिओ माध्यमातून नक्कीच पाहायला मिळेल. त्यासाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. व्हिडिओ कसा वाटला ते देखील कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की शेतकऱ्यांपर्यंत सर्व बातम्या पोहोचाव्यात याकरिता आपण अशा प्रकारे बातम्या देत असतो. व्हिडिओ कसा वाटला ते देखील तुम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगायचे आहे. आत्ताच्यासाठी एवढंच, भेटूया पुढील व्हिडिओ.